Shahir Adiraj Satish Surve.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजास्वपती, भूपती प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्र अस्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की. नमः पार्वती पते. हर महादेव. सहजा कुणाच्या वाटेला जात नाहीत. अहो, वाघ आणि मराठे सहजा कुणाच्या वाटेला जात नाही, पण जर कुणी डिवचलं तर फाडल्याशिवाय राहत नाही, तर फाडल्याशिवाय राहत नाही, तर फाडल्याशिवाय राहत नाही. शस्त्रांची गरज नाही मराठ्यांना लढण्यासाठी. अहो, शस्त्रांची गरज नाही मराठ्यांना लढण्यासाठी. मनगटातली ताकद आणि उरातली हिंमत पुरेशी आहे गनिमाला छाटण्यासाठी. आऊसाहेब या आग्र्याच्या भेटीत स्वराज्याच्या या भावी राजाला दिल्लीच्या तख्ताची आणि त्या दिल्लीच्या तख्ताला मराठी रक्ताची ओळख पटेल, मराठी रक्ताची ओळख पटेल, मराठी रक्ताची ओळख पटेल.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. दपावर ताप तुंतुनाचा,
दपावर ताप तुंतुण्याची, दपावर ताप तुंतुण्याची.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा शिवप्रभूचा प्राण, शिवप्रभूचे गातो गुणगान जी जी, शिवप्रभूचे ऐका गुणगान जी जी जी, शिवप्रभूचे गातो गुणगान जी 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 जी. महाराष्ट्राचा राजदैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता, राष्ट्रमाता माता जिजाऊ, राष्ट्रीय संत रामदास स्वामी, जगद्गुरु तुकोबा महाराज असा या थोर स्मृतीस मी अभिवादन करून मी शिवशाहीर बालशाहीर आदिराज सतीश सुर्वे आपल्या मातेला वंदन करून, समोर बसलेल्या या रयतेला वंदन करून सादर करीत आहे श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांसोबत घडलेला एक बाकात प्रसंग, प्रतापगडचे युद्ध, प्रतापगडचे युद्ध. अरे बट्ट्या! शाबास! प्रतापगडच्या पायथ्याशी काल प्रतापगडच्या पायथ्याशी कान, प्रतापगडच्या पायथ्याशी कान, प्रतापगडच्या पायथ्याशी कान आला बेगुमान नाही त्याला धाक शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची.
त्याची नाही जाणीव शक्तीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची.
करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची रजी जी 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 जी. वंदन घातलं भवानीला तसंच आई जिजाऊला. कोणात यो त्यो कसला, पाणी आलं आईच्या डोळ्याला. आय सदा तर तिलक, आय सदा तर तिलक, पण हत्ती घोडा आणि शिवाना चालाना अन गाई लागल्या हमरायला. असला बेखुदा वखत आला.
बेखुदा वखत आला, असला बेखुदा वखत आला.
आणि दुश्मनाच्या गोट्यामध्ये हे हे दुश्मनाच्या गोट्यामध्ये चालला मराठ्याचा राजा. अहो राजा जिरा राजी राजी जी.
अहो राजा ओ जिरा राज राजी जी, अहो राजा ओ जिरा राज राजी जी.
महाराजांनी खानाच्या भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी शान उभारिला.
भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला.
एक नक्षीदार शामियानाला.
नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला.
आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला.
खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला.
हे सय्यद बंड त्याच्या संगतीला.
सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
हे शिवबाच्या संगती मला.
शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला.
आणि आता या शिवरायांना पाहून खान म्हणाला, आओ शिवाजीराव, हमारे हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा नहीं रे, जिरा जिरा जी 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 जिरा.
जी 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 जी.
पण आपला शिवाजी राजा, पण आपला शिवाजी राजा या कत्ता गुरुचा चेला नव्हता. राजा तोर बात त्याची न्यारी, राजा तोर बात त्याची न्यारी, चालकी त्याची सावध बारी. जिरा
जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी
जी जी. महाराजांनी खानाला आलिंगन दिलं आणि दगडात केला. कनदाभिमान मानाला,
कनदाभिमान मानाला, कटरीचा वार त्याने केला, कटरीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होता
अंगाला, चिलखत अंगाला. आणि असा मार खानाचा वार तांगेर पडला आणि तितक्यात पोटात पिसुमा ढकलला, पोटात पिसुमा ढकलला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टर टर पडलं पोटाला, टर टर पडलं पोटाला. हे गेलं गेलं कागदात बाहेर आला जी,
बाहेर आला जी, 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 बाहेर आला जी, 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 जी.
हे प्रतापगडचे युद्ध झाले. हा, हे. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले. रक्त सांडले, पाप सारे गेले. पावन केला कृष्णाचा घाट, लाविली गुलामीची वाट. मराठी शाहीचा मांडला थाट जी, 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 मराठी शाहीचा मांडला थाट जी, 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 मराठी शाहीचा मांडला थाट जी, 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 जी. गोरा मरपती मानव क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की
जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. क्या आदिराज, किती छान तू अक्षरशः म्हणजे अफजल खानाचा वधाचा जो सीन होता तो आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आलेला आहे. सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे.